उल्हासनगर गोळीबार प्रकरणातील तीन आरोपींना अटक. हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत कॅम्प 5 मधील साईनाथ कॉलनी परिसरात गोळीबार झाला होता. तर गोळीबार करून आरोपी फरार होते. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. कॅम्प 5 मधील साईनाथ कॉलनी परिसरात रात्रीच्या सुमारास कौटुंबिक वादातून गोळीबाराची घटना घडली होती. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी आरोपी विरोधात तसेच विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी हे गोळीबार करून पसार झाले होते. पोलिसांना तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदाराच्या मार्फत तीन आरोपींना अटक केली आहे. इक्बाल अहमद शेख, मोनू अली हसन शेख, जुनेद अली हसन शेख अशी या सराईत गुन्हेगारांची नावे असून पोलीस पुढील तपास करत आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
फायरिंग या संदर्भात तीन आरोपींना अटक केली आहे. काय एकंदरीत काय?
एकंदरीत हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत परवाची ही घटना होती. यामध्ये एकूण पाच आरोपी आपल्याला निष्पन्न झाले होते. त्यातल्या चार आरोपींना आपण आज रोजी अरेस्ट केलेला आहे. मान्य न्यायालयात समोर आज आपण संबंधितांना हजर करून पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत आणि त्यानंतर पुढील सविस्तर तपास करून याविषयी पूर्ण माहिती आपल्याला देतो.
या आरोपीची पार्श्वभूमी काय?
यामध्ये हे जे महत्वाचा जो आरोपी आहे तो तिथे साईनाथ कॉलनीच्या इथे तो राहतो आणि संबंधित जो आरोपी आहे तो जो जखमी आहे त्याचा रिलेशनने मेहुणा आहे आणि एकंदरीत चार आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी चेक केली असता त्यातला एक आरोपी जो आहे त्याच्यावरती चार गुन्हे दाखल असल्याचं तपासात निष्पन्न.